नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपले चॅनल भक्ती भवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे वाक्य मनात कितीतरी आधार देणारे आहे. यामुळे खरोखरच स्वामी सतत आपल्यासोबत आहेत याचा आभास होतो. ही भावना मनात येण्यासाठी भक्तांच्या मनात पूर्णपणे विश्वास आणि समर्पणाची भावना असावी लागते. तेव्हा कुठे आपली भक्ती देखील आपल्या आराध्यपर्यंत पोहोचू लागते. त्यामुळे कोणत्याही देवाची पूजा करताना ती विश्वासाने करावी. स्वामींच्या बाबतीतील बोलायचे झाल्यास स्वामींची नजर सतत आपल्या भक्तांवर असते. स्वामी म्हणजे आपले सगळं सर्व काही आहेत. तुम्ही स्वामींना मनातून जरी आवाज दिला तरी ते तुमच्यासाठी धावून येतात. मात्र ही हाक आर्द्रतेने द्यावी लागते. स्वामी नक्की येतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. आईपाशी जसा हट्ट करतो तसाच हट्ट स्वामी सुद्धा पूर्ण करतात. स्वामींसाठी अशक्य असे काहीच नसते. ते तुम्हाला सर्व काही देऊ शकतात. मात्र जसे आपली आई आपल्या मुलांचे योग्य हट्टच पूर्ण करते तसेच स्वामी देखील तुमच्यासाठी जे योग्य आहे तेच तुम्हाला देतात. अशा प्रकारे आपण जे नाते जोडतो त्या प्रकारे भाव देखील जोडला जातो आणि स्वामींशी एक नाते निर्माण होते. त्यांच्याविषयी मनात अटूट विश्वास जागृत होतो. जेव्हा हा विश्वास जागृत होतो तेव्हा अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य होऊ लागतात. हाच तर स्वामींचा चमत्कार आहे. स्वामी हे आपल्या सुखादुखात नेहमी आपल्या सोबत असतात. आपल्या संकटांवर ते नेहमी मात करतात. आपल्याला संकटांपासून वाचवतात. आपल्याला काही घाणेरड्या लोकांपासून नेहमी दूर ठेवतात. स्वामी हे आपले नेहमी काळजी घेतात आपल्या आईसारखी. म्हणून हे स्वामी आपले सर्व काही आहेत आणि स्वामी म्हणजे सर्व जग असं आहे असं आपण मानतो. आपण आपल्या आईला जसे हक्काने काही सर्व काही मागतो तसेच आपण आपल्या स्वामींशी देखील असेच नाते आपण जोडत असतो. ज्यावेळी तुम्ही स्वामींशी एक नाते जोडाल त्यावेळीपासून स्वामी तुमचे झाले म्हणून समजा. आता हे नाते जोडायचे कसे, तर तुम्ही स्वामींना आपली आई, बाबा, आजोबा किंवा अगदी एक मित्र म्हणून सुद्धा नाते जोडू शकता. जसे आपण आपल्या जवळच्या मित्रांशी गप्पा मारतो, मनातल्या सर्व गोष्टी आपण सांगतो, तसेच तुम्ही स्वामींशी देखील मित्रासारख्या गप्पा मारू शकता. त्यांना सर्व काही सांगा, त्यांच्याशी छान अशा गप्पा मारा. त्यांना सुख दुःख ह हसून आणि किंवा आपले मनातले काही खंत सांगून देखील स्वामींशी आपण गप्पा मार तुम्ही गप्पा मारा. स्वामी म्हणजे आपले सर्व काही आहे असं समजूनच स्वामींशी गप्पा मारा. स्वामींना नेहमी आपण काही मागायचे म्हणून असे भेटायचे नाही, तर आपण स्वामींना आपले आपले हक्काचे आपले आई बाबा आहेत असे समजूनच आपण स्वामींशी आपलं नातं जोडायचं असतं. मंडळी, आता पाहूयात स्वामींना आपली इच्छा कशी सांगायची, कशी आपली इच्छा सांगून ते आपले आईबाबासारखे आपली इच्छा पूर्ण करतील ते बघूया. तुम्ही जेव्हा स्वामींशी नात्यात बांधले जातात तेव्हा स्वामी देखील तुमचे पालकत्व स्वीकारतात. मात्र हे नाते मनापासून निभवावे लागते. आई म्हणून जर स्वामींशी तुमचे नाते असेल तर तुम्ही त्यांना आपली इच्छा सांगताना आपल्या आईशी बोलताय हाच भाव मनात ठेवा. मनातील इच्छा सांगताना स्वामींसमोर बसावे, अगदी मनापासून त्यांच्याशी बोलायला सुरुवात करावी. जसे तुम्ही एखादे सिक्रेट आपल्या आईला सांगता तसे स्वामींशी मनातील सगळे बोलावे. तुमच्यासाठी ती इच्छा एक महत्त्वाची आहे हे देखील त्यांना सांगावे. तसेच ती इच्छा जर माझ्यासाठी चांगली असेल तरच स्वामी ती पूर्ण करा हे देखील तुम्ही तितक्याच विश्वासाने त्यांना सांगावे. बरं, इच्छा पूर्ण झाल्यावर अमुक गोष्ट करीन असे त्यांना सांगावे. मग तुम्ही गोरगरिबांना दान करू शकता, स्वामींना प्रसाद दाखवू शकता किंवा स्वामी सेवा करण्याचा देखील नवस बोलू शकता. अशा प्रकारे स्वामींना आपली इच्छा सांगितली तर स्वामी नक्की ऐकतात. स्वामी हे आपली माय बाप सर्व काही असते. आपले बंधू भाव आई वडील हे देखील स्वामीच आहेत. म्हणून स्वामींना कुठलीही तुमची मनातील इच्छा घाबरू नका. स्वामींचे आणि तुमचे नाते एक असे एक विश्वासाचं नातं बनवा, जेणेकरून स्वामी हे म्हणजे आपले हक्काचे एक व्यक्ती, आपले सर्व काही नातं त्यांच्याशी जोडा. असे स्वामींचे आणि तुमचे नाते निर्माण होऊ द्या. स्वामी म्हणजे सर्व काही हे विसरू नका. स्वामींची इच्छा असेल तर त्या गोष्टी नक्की पूर्ण होतील, कारण स्वामी हे आपले सर्व काही आपल्या इच्छा पूर्ण करतात. ते आपल्या चांगल्यासाठीच असतील तरच त्या पूर्ण करतात. म्हणून स्वामींवरचा विश्वास कधीही सोडून देऊ नका, कारण स्वामींनी जर का इच्छा पूर्ण केली नाही म्हणजे स्वामी आपले नाहीत असं नाही. जर का ती इच्छा आपल्यासाठी हिताची नसेल तर ते पूर्ण होणार नाही, आणि जर का ती इच्छा आपल्यासाठी खूप अशी चांगली असेल तर ती नक्की पूर्ण करतील. म्हणून स्वामींवर विश्वास ठेवा आणि या गोष्टी सगळ्या करा. तर मंडळी, असा हा आजचा स्वामींविषयी आणि आपले नाते हे कसे असावे आणि स्वामी आपली इच्छा कशी पूर्ण करतील, आपली मनोकामना कशी पूर्ण करतील, त्यासाठी आपण काय करावे यासाठी होता. तर मंडळी, हा आजचा व्हिडिओ इथे संपवते आणि पुढच्या व्हिडिओला भेटू. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.